आजची कथा आहे काशी विश्वनाथ महादेवाची. ही कथा जर तुम्ही पूर्ण ऐकली तर तुम्हाला काशी जाण्याचे फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर कथा अशी आहे की खूप वर्षापूर्वीची ही कथा आहे. कर्नाटकाच्या दक्षिणमधील भागात एक भक्त होता, ज्याची आई खूप वयाने वृद्ध होती. तिला काशीला जायचे होते आणि विश्वनाथाच्या म्हणजेच भगवान महादेवाच्या मांडीवर डोके ठेवून तिला मरण स्वीकारायचे होते. तिने तिच्या आयुष्यात कधीही काहीही मागितले नव्हते, परंतु या एका गोष्टीची विनंती मात्र तिने आपल्या मुलाजवळ केली. ती म्हणाली, कृपया मला काशीला घेऊन जा, मी म्हातारी होत चालली आहे, मला तिथे जाऊन मरण्याची इच्छा आहे. त्या माणसाने त्याच्या वृद्ध आईला सोबत घेतले आणि ते दक्षिण कर्नाटकातील जंगलामधून काशीकडे चालत जाऊ लागला. खूप दूरचे अंतर, म्हातारी असल्याने आई आजारी पडली म्हणून त्याने तिला आपल्या खांद्यावर घेतले आणि लवकरच त्याची शक्तीही संपून गेली. स्वतःला पुढे घेऊन जाण्याचा एकमेव मार्ग त्याच्याकडे होता आणि तो म्हणजे महादेवाची प्रार्थना करणे. हे प्रभू, कृपया मला या एका प्रयत्नात अपयश येऊ देऊ नका. माझ्या आईची एवढी एकच गोष्ट माझ्याकडे मागितली आहे माझ्या आईने, ते कृपया मला ती पूर्ण करू द्या. मला तिला काशीला घेऊन यायचं आहे. मग तो थोडा चालत असताना त्याला घंटीचा आवाज ऐकू आला. बैलगाडी तुमच्या मागे येत असताना जसा तुम्हाला आवाज येईल तसा त्याने तो आवाज ऐकला. त्याने एकाच बैलाने खेचत असलेली एक बैलगाडी धुक्यातून बाहेर येताना पाहिली. त्याला हे थोडे विचित्र वाटले, कारण त्या प्रदेशात अगदी थोडे अंतर पार करायचे असेल तरच तुम्हाला एक बैलगाडी जोडलेली बैलगाडी दिसून येईल. जेव्हा प्रवास मोठा असतो आणि जंगलामधून केला जातो तेव्हा नेहमीच दोन बैल जोडलेले असतात, परंतु जेव्हा तुम्ही खूप थकलेले असाल तेव्हा आपल्याला हे बारकावे लक्षात येत नाही. आणि जवळ आल्यावर त्याला चालकाचा चेहरा दिसला नाही, कारण चालकाने चेहऱ्यावर कपडा गुंडाळलेला होता आणि तेव्हा खूप धुके पडले होते. तो माणूस म्हणाला, माझ्या आईला बरं वाटत नाही, कृपा करून आम्ही तुमच्या रिकाम्या गाडीत बसून प्रवास करू शकतो का? त्या माणसाने होकार दिला. दोघेही गाडीत बसले आणि गाडीचा प्रवास सुरू झाला. काही वेळाने त्या माणसाला लक्षात आले की ही जंगलाच्या रस्त्याच्या मानाने हा प्रवास खूपच आरामशीर आहे. मग त्याने खाली पाहिले आणि त्याच्या लक्षात आले की गाडीची चाकं फिरत नाहीत आणि ती गाडी तर एकाच जागी स्थिर होती, पण गाडी मात्र चालत होती. मग त्याने बैलाकडे पाहिले, बैल बसलेला त्याला दिसला, तरीही गाडी चालतच होती. मग त्याने चालकाकडे पाहिले, फक्त चादर दिसत होती पण माणूस दिसत नव्हता. त्याने त्याच्या आईकडे पाहिले आणि आई म्हणाली, अरे मूर्खा, आपण अगोदरच तर इथं पोहोचलो आहोत, आता कुठेही जाण्याची गरज नाही, हीच माझी जागा आहे, मला आता जाऊ दे. आणि आईने तिचे प्राण सोडले. बैलगाडी आणि चालक गायब झाले.
तो माणूस आपल्या गावी परतला. लोक विचार करू लागले, तो फारच लवकर परत आला आहे. त्याने आईला वाटेत कुठेतरी सोडून दिले असावे. तो तिला काशीला घेऊन गेलाच नाही. त्यांनी त्याला विचारले, तू तुझ्या आईला कोठे सोडून the less? तो म्हणाला, नाही, आम्हाला जाण्याची गरजच नव्हती. महादेव आमच्यासाठी आले होते. ते म्हणाले, काय मूर्खपणा आहे. तो म्हणाला, तुम्हाला काय वाटतं ते काही फरक पडत नाही. तो आमच्यासाठी आला आणि ते पुरेसे आहे. माझे आयुष्य उजळले आहे. मला ते मनापासून माहिती आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर तो तुमचा प्रश्न आहे. मग त्यांनी विचारले, ठीक आहे, मग तू प्रत्यक्ष शिवालाच भेटला आहेस तर आम्हाला पटवून दे की तो तुमच्यासाठी तेथे आला होता. तो म्हणाला, मी त्याला ओळखत नाही, कारण मी त्यांना पाहिले नाही. मी फक्त एक चादर पाहिली आणि त्याला चेहरा नव्हता. तेथे काहीही नव्हते. ते सर्व काही रिक्त होते. मग त्यांच्या सर्वांच्या लक्षात आलं की तो माणूस जेथे उपस्थित नाही, त्यांनी फक्त त्याचे कपडे पाहिलेत. तो दक्षिण भारतातील एक महान ऋषी झाले. ते तेथे तेथे गेले. तेथे लोकांनी त्यांना चेहरा नसलेला म्हणून ओळखले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.